असं मला वाटतं. मगाशी म्हटलं तसं नैतिकता ही तर अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचा एक पिलर आहे, एक स्थायी भाव आहे. आणि मग मगाशी दोघा तिघांनी, मला वाटतं शेळके साहेबांनी सांगितलं आणि आणखीन कोणी तुम्ही का त्यांनी मधून सांगितलं की बाबासाहेबांनी सगळे जगातल्या धार्मिक व्यवस्था नाकारल्या आणि धम्म ही एक वेगळी व्यवस्था स्वीकारली. आणि त्या पुस्तकामध्ये आहे धम्म म्हणजे नीती आणि नीती म्हणजे धम्म. आणि अण्णाभाऊ साठेच्या सगळ्या साहित्याचा एक पिलर आहे तो नीती आहे, नैतिकता आहे. कुठे आहेत अण्णाभाऊ साठे, कुठल्या मार्गावर आहेत, आणखी वेगळ्या पद्धतीनं समजावून सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. म्हणजे बाबासाहेबांचा स्वातंत्र्य समता बंधुतेचा मानवमुक्तीचा विचार असेल किंवा बाबासाहेबांनी अभिप्रेत असलेल्या धम्म म्हणजे नीतीचा विचार असेल, अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये हा असा ज्याला आपण काय सडा टाकावा असा सडा त्या शब्दाचा त्या नैतिकतेच्या आणि स्वातंत्र्य समता बंधुतेच्या अनुषंगाने मांडलेला आहे असं मला वाटतं. अनेक गोष्टी सांगता येतील अण्णाभाऊ साठेंच्या या साहित्याच्या अनुवादातून. खरं तर त्यांच्या सगळं साहित्य जे आहे ना ते मुळातून वाचलं पाहिजे असं मला वाटतं. आणि एक माणसाचं कसं असतं पहा की एक कथा सांगतो तुम्हाला त्याची, मग तुम्हाला आणखीन त्याची गंमत लक्षात येईल. खरं तर प्रायश्चित नावाची एक कथा आहे, ती पुन्हा नैतिकतेशी संबंधित आहे. परवानगी असेल आमच्या बसलेले आहेत तरी पण सांगतो. ते आहे का परवानगी? सांगू का? <laughs> ती प्रायश्चित नावाची कथा आहे, ते वाचलीस का बाळा? वाचली, ठीक आहे. त्यामध्ये सुभद्रा आणि लीला या दोन स्त्री कॅरेक्टर आहेत. तर सुभद्रा ही बळीची बहीण, मला वाटतं जरा समजावून घ्यायला अवघड जाईल काय
सर, सांगता नाही येणार त्याच्यात, एक्सप्लेन करायला थोडा वेळ लागेल.
काय म्हणते?
एक्सप्लेन करायला वेळ लागेल.
हो हो ठीक आहे. फक्त एवढंच सांगतो की त्या कथेमध्ये हे बळी आणि उमा हे दोन पुरुष, त्यांचं साखरपुडा झाले असते, त्याची बहीण याला याची बहीण त्याला अशी दिलेली असते. पण दारूच्या नशेमध्ये ते रात्री अदलाबदल होते आणि दुसऱ्या दिवशी, कथा येतच, दुसऱ्या दिवशी हे चौघाच्या चौघ आत्महत्या करतात पश्चातापाने, प्रायश्चित म्हणून. ही सुद्धा कथा नैतिकतेचा धडा देते. ओके.
आता मी जरा थोडीशी एक 2-3 मिनिटं वेळ घेऊन आजच्या संदर्भात फार महत्वाचं आहे म्हणून सांगतो. उपकाराची फेड वाचलीस का तू? धन्यवाद. तर याच्यामध्ये काय, आता तो उपवर्गीकरणाचा मुद्दा आला आहे, त्यामुळे ती कथा महत्वाची आहे. सांगताय तेवढी सांगतो, बाकीची राहिली तुम्ही घरी जाऊन. अपकाराची फेड कथा आहे. हे काय झाले आता, हे उपवर्गीकरणाचं आलेलं प्रकरण आहे आणि समज असा पसरला आहे की शेड्यूल कास्ट समाजामध्ये आता आपापसात भांडणं लागतील. 26 जूनला का मधू, कधी 26 जून कधी होतं ते आपण गेलतो ते 26 जूनला. हा 26 जूनला छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्तानं कोल्हापूरला मातंग समाजाचे म्हणत नाही मी त्यांना, पण मच्छिंद्र सकटेने राऊंड टेबल कॉन्फरन्स घेतली होती. 80-100 लोक होते, मी आणि मधु कांबळे पण होतो. तिथं आम्ही 5-5 मिनिटं बोललो. त्यातला एक मुद्दा इथं सांगतो. लोकांच्या मध्ये समज दिलाय की आता पूर्वाश्रमीचे अमुक अमुक मातंग समाजाच्या मध्ये आता भांडणं लावले. मी म्हणले ठीक आहे, भांडण लावणाऱ्यांनी भांडण लावायचा प्रयत्न केला. बौद्धांच्या हातात एक तलवार आणि मातंगाच्या हातात एक तलवार दिली. मी म्हणलं आपण काय करायचं, आपण तलवार फेकून द्यायची आणि गळ्यात गळे घालायचे म्हणलं एकमेकांच्या, काय फरक पडतो? आपण भांडायचं नाही ठरवल्यावर त्यांचा उद्देश कसा काय सफल होऊ शकतो? मला असं वाटतं की आता जे जे कुणी आमच्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करत असतील त्यांना पहिला फैलावर घेऊया आणि बाजूला काढून आपण एक होऊया. बाकीचं काय पुढचा मार्ग आपल्या दृष्टीने यशस्वी करू शकतो नाही असं नाही. आणि म्हणून या दृष्टीने सुद्धा ही उपकाराची फेड जी कथा आहे ना, ती गंमत म्हणून ऐका आणि सोडून द्या. चर्मकार समाजाचा तो शंकर आहे आणि पूर्वाश्रमीच्या महार समाजाचा तो मळू आहे, मळू. ती पण कथा मी फार फार तपशिलाने सांगत नाही, नेमक्या पॉइंटला येतो, पॉइंटला येतो. ही थोडीशी अगोदरची कथा आहे. अण्णाभाऊ साठेंचं लक्ष आता ज्याला शेड्यूल कास्ट म्हणतात, या सगळ्या शेड्यूल कास्ट जातीवरती कसं होतं या दृष्टीनं तरी एक पीएचडीचा विषय होऊ शकतो, प्रबंधाचा विषय होऊ शकतो. हा शंकर चर्मकार आहे आणि बाळू महार आहे. त्या मळू महाराचा अंगठा तुटतो पायाचा आणि तो जातो त्या शंकरकडे. तो असा लांब बसलेला असतो.
मळू महार, त्याचा अंगठा तुटलाय पायतानाचा, तर तो शंकर चर्मकार काय करतो, ते काय त्याला शब्द आहे बरं, आळी सळी आणि आरी, सळ आणि आरी, त्याच्याकडे फेकतो म्हणतो लाव तुझा तो अंगठा. म्हणजे पूर्वाश्रमीच्या महाराची पायताना सुद्धा चर्मकार शिवत नव्हते. हा भाग पूर्वार्ध. उत्तरार्ध काय आहे, शंकर चर्मकाराची म्हैस मरते. आता त्यावेळेला असं मेलेले जनावर ओढायचं काम करायचे, मारा करायचे ना, कुणाचे मरू दे. आणि याला एक पार्श्वभूमी आहे. याला पार्श्वभूमी काय आहे, धम्मक्रांती झालेली आहे, धर्मांतराचा कार्यक्रम झालेला आहे. पूर्वाश्रमीच्या महारांच्या बरोबर अनेक इतर जातीच्या लोकांनी पण बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे आणि त्यानंतरही कथा घडते. आणि मग ती म्हैस मरते शंकर चांभाराची. तेव्हा तो शंकर चांभार मळू महाराकडे येतो, अरे म्हैस मेलेली आहे, ओढून टाक ना. मळू महार म्हणतो, खरं तर त्याच्या विरोधात सर्व गाव जमतो त्या मळू महाराच्या विरोधात, की गाव म्हणतो तू का ती म्हैस ओढून टाकत नाही. आणि त्याच्यामध्ये एक वाक्य असं आहे, तो शंकर चर्मकार म्हणत असतो त्याला की तुझ्या पायतानाचा अंगठा लावायला मी सळ आणि आरी दिली देऊन तुझ्यावरती उपकार केला होता, विसरू नकोस. आणि मग तो मळू महार म्हणतो, तू माझ्यावरती सळ आणि आरी देऊन उपकार केला होतास, तर आता तुला मी त्याचं काय शब्द मला नीट आठवण नाही, आरुस, आता ते शब्द पण गेले, आरुस आणि कावडणी, म्हणजे मेलं जनावर उचलून टाकताना ते कावडीसारखं असतं, ते आरुस आणि कावडी तो मळू महार त्या शंकर चांभाराकडे देतो, हे घे आणि तुला पण जमल म्हणतो, तुझे तुला म्हस ओढून टाकायला. हे जे आहे ना, हे किती बारीक निरीक्षण आहे. ह्याच्यामधला एक पुन्हा प्रसंग आहे, तो असा आहे की तो कोणतरी एक येतो म्हणतो की लोकांनी आपापल्या पायरीनं राहावं. तेव्हा हा मळू महार मागतो, तिथं मातंग समाजाचा एक, चर्मकार समाजाचा एक आहे, परीट एक आहे आणि हा महार एक आहे. आणि तो मग मळू म्हणतो, सांगा बरं तुमची कुठली कुठली कुणाची पायरी आहे. मला असं वाटतं हा प्रश्नच अण्णाभाऊ साठेंनी उपस्थित केल्याच्या कथेमध्ये तो आजही जात माताऱ्या प्रत्येकाला असा डसणारा प्रश्न आहे की सांगा तुमची पायरी कुठली म्हणून. असो, मी आता माझ्या शेवटच्या मुद्द्याकडे येतो.
काय पहा की अण्णाभाऊ साठे साहित्यिक होते. साहित्य हे कुठल्या ना कुठल्या संस्कृतीचं वहन करते, म्हणजे कुठल्या ना कुठल्या संस्कृतीचं समर्थन करते. आणि भारतामध्ये आपल्या दोन संस्कृती आहेत प्रमुख. एक संस्कृती आहे की जी कोट्यावधी लोकांना शतकानुशतके गुलाम ठेवते, अशी एक संस्कृती आहे. आणि दुसरी संस्कृती आहे शतकानुशतकाची गुलामगिरीतून माणसाला कोट्यावधी मुक्तही करते. अण्णाभाऊ साठ्यांच्या साहित्याचं सगळं जे मूल्यांकन आहे ती शतकानुशतके कोट्यावधी लोकांना मुक्त करणारी जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं भरण पोषण करणारे अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य आहे. आणखीन एक मुद्दा सांगतो की जसं कसं असतं पहा, माणूस अन्न खातो. परवा कुणाचं मुलाखत ऐकली, माणसं आजारी का पडतात? दोन कारणामुळे. एक, नको ते खाल्ल्यामुळे आणि पाहिजे ते न खाल्ल्यामुळे. दोन कारण आहेत फक्त आजारी पडायचे. हे चांगलं अन्न खाल्लं माणूस चांगला निरोगी बनतो, निकृष्ट अन्न खाल्लं माणूस रोगी बनतो. साहित्याचं सुद्धा तसंच आहे. निरोगी साहित्य वाचलं की माणसाचं मन सुद्धा निरोगी बनतं आणि रोगट साहित्य वाचलं की माणसाचं साहित्य सुद्धा रोगट बनतं. म्हणून तर बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ना, ते पण साहित्यच होतं ना. आणि म्हणून माणसाच्या मनाचं भरण पोषण करणारं साहित्य आहे. मी एवढंच म्हणेन की अण्णाभाऊ साठेंचं सगळं साहित्य माणसाचं मनाचं भरण पोषण अशा प्रकारे करतंय की ज्या मनातून स्वातंत्र्य समता बंधुतेचा समाज उभा करण्याची प्रेरणा अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातून मिळते. आणि म्हणून मला वाटतं शेवटी की भारतीय समाज हा स्वातंत्र्य समता बंधुतेच्या मूल्यावरती उभा करण्यासाठी इतकंच नव्हे तर दुःखमुक्त, गुलाममुक्त आणि शोषणमुक्त करण्यासाठी अण्णाभाऊ साठेंचं साहित्य हे प्रेरक आहे, नव्हे मार्गदर्शक सुद्धा आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं आपण साहित्यिक लिहिणारे लोक आहेत त्यांनी अण्णाभाऊंचा आदर्श घ्यावा आणि जे साहित्यिक नाहीत कार्यकर्ते आहेत त्यांनी अण्णाभाऊ साठेंना, बाबासाहेब आंबेडकरांना, गौतम बुद्धांना ज्या प्रकारचा समाज अभिप्रेत आहे तो समाज निर्माण करण्याची प्रेरणा घेऊया. राहता राहायला कुठे गेले आमचे आहेत का? एक सेक्युलर मुव्हमेंटबद्दल एक मोजून 5 मिनिटं मी घेईन आणि मी थांबेन. मी या संदर्भात कधी आता हे बोलायचं म्हणून मी प्रिपरेशन केलेलं नाही, तरी पण ऐन वेळेला एक मुद्दा सुचतो तेवढा मी मांडतो आणि थांबतो.
पहिली गोष्ट अशी की आज भारतामध्ये नव्हे जगामध्ये ज्या अनेक समस्या आहेत, अनेक समस्या, त्यातली सगळ्यात मूलभूत आणि महत्वाची समस्या ही धर्मांधता आहे. माझं एक विधान साधं सोपं आहे, ही सर्व धर्म समभाव वगैरे म्हणतात ना, ही सगळी भंपकगिरी आहे. का सांगतो, माझं साधं ऑब्झर्वेशन आहे 50 वर्षाच्या सामाजिक जीवनातलं. ज्याला धर्म आहे ना, ज्याला ज्याला धर्म आहे, मग धम्म सोडून बौद्ध धर्म जरी ज्याला असला तरी तो धर्मच आहे. ज्याला ज्याला धर्म आहे तो कधी ना कधी धार्मिक बनतो. धार्मिक बनलेला मनुष्य धर्मांध बनतो, धर्मांध बनलेला मनुष्य हिंसक बनतो आणि हिंसक बनलेला मनुष्य हिंसेचं समर्थन करतो. आणि म्हणून जितक्या लवकर जगातले सगळे धर्म, जे की बाबासाहेबांनी बुद्ध त्याच्या धर्मामध्ये रिलिजन आणि धर्म यामध्ये फरक केलाय, त्यातला रिलिजन जो आहे, जगातला धर्म जो आहे तो जितक्या लवकर संपवता येईल तितक्या लवकर माणसं खऱ्या अर्थाने सुखी बनतील. याला काय आधार आहे का? मी बोलतो त्याला. तर काही 2-3 वर्षापूर्वी कोरोनाची साथ आली. 2 वर्ष सगळ्या धर्माची सगळी प्रार्थना स्थळं बंद होती. कुणाचं नुकसान झालं? एका जमातीचं झालं. हा, ते पुरोहित लोक झाला. सगळ्या धर्मातल्या पुरोहितांचं फक्त नुकसान झालं, बाकी कुणाचं काही बिघडलं नाही. आणि उद्या जगातले सगळे धर्म, सगळी प्रार्थना स्थळं नष्ट झाली तर माणसं खऱ्या अर्थाने सुखाच्या वाटेवरून वाटचाल करायला लागतात. हे आमचं, माझं एकट्याचं मत नव्हे, जगातले जेवढे बुद्धिवादी लोक आहेत तेवढ्या सगळ्यांचं मत आहे. काय आहे, माणसाच्या विकासाच्या टप्प्यावरती कधीतरी धर्म आला, कधीतरी धर्म आला. आता आमचं म्हणणं असं आहे की हे जे मानवाचं जे महानाट्य आहे, नाटकामधला पहिल्या प्रवेशाला, पहिल्या अंकाला, दुसऱ्या अंकाला धर्माचं पात्र आलं होतं. आता पाचव्या प्रवेश अंकामध्ये पाचव्या प्रवेशाला धर्माचं काही गरज नाही. त्यांनी आता रंगमंचावरून अदृश्य व्हावं, हद्दपार व्हावं आणि होत नसेल तर घालवून द्यावं. आणि ही जी एक धार्मिकतेची, धर्मांधतेची ही जी काय एक वातावरण निर्माण झालेलं आहे, ती धर्मांधता अधिक वाढू नये.
जगाचा इतिहास आहे, जगात युद्ध झाली, जगात भूकंप झाले, जगात महापूर आले, या सगळ्यांच्या पेक्षा म्हणजे भूकंपानं माणसं मेली, महापुरानं माणसं मेली, युद्धानं माणसं मेली, या सगळ्यांपेक्षा धर्माच्या नावावरती अधिक माणसं मारली गेलेली आहेत. आणि एक खऱ्या अर्थानं बौद्ध भिक्खू, खऱ्या अर्थानं मी यासाठी म्हणतो की आता सगळे बौद्ध भिक्खू हे बौद्ध भिक्खू म्हणण्याच्या लायकीचे राहिले की नाही अशी शंका आहे. म्हणून खरे बौद्ध भिक्खू आम्हाला जे आम्ही ज्यांच्या सहवासात राहिलो राजा ढालेंच्यामुळे ते भदंत आनंद कौसल्यायन आहे. त्यांचं एक वाक्य आहे की मानवाचा जो ज्ञात इतिहास आहे त्या इतिहासामध्ये सर्वाधिक शोषण धार्मिक व्यवस्थेने केलेलं आहे. पुढचं वाक्य आणखीन खतरनाक आहे, याला बौद्ध धर्म ही अपवाद नाही. आपल्यापैकी कुणी भारताच्या बाहेर पारंपरिक बौद्ध धर्म जिथं चालू आहे तिथे गेला असला, हे साहेब सारखे जातात आमचे अरविंद निकाळजे साहेब.
मॅडम मी आता जाऊन आले.
हो, तुम्हाला सांगतो, यांनी मला होय की नाही लगेच सांगावं. तुम्हाला सांगतो, भारताबाहेरचे पारंपरिक जे बौद्ध धर्म आहे, थायलंड असेल किंवा मी स्वतः श्रीलंकेला जाऊन आलो तिथलं असेल, भारतातल्या हिंदू धर्मापेक्षा वाईट. योग्य की बरोबर का तू? हळू बोला बरं. हा होय, मी स्वतः श्रीलंकेला गेलो, तिथे त्या लेण्यामध्ये गौतम बुद्धाची एक मूर्ती आहे विष्णूचा अवतार म्हणून, आणि बाकीची पण लेणी आहे बुद्धाची, सगळी गर्दी त्या विष्णूच्या अवताराच्या तिथं. आणि कशाला? गंडा दोरा बांधायला. गौतम बुद्धाच्या नावाने श्रीलंकेमध्ये, जी श्रीलंका राष्ट्र बौद्ध राष्ट्र आहे, आणि आमच्यातले काय बारके बारके लोक भारतालाही बौद्ध राष्ट्र करायला निघाले, जे बौद्ध राष्ट्र म्हणतात, डोक्याचा
स्वर्ग नरक मानतात, स्वर्ग नरक मानतात ते.
स्वर्ग नरक मानतात, पुनर्जन्म मानतात, सगळं सगळं मानतात. तर मी काय सांगत होतो, हा तर ते गंडे दोरे बांधायला गौतम बुद्धाच्या नावाने तिथं गर्दी होते. आणि म्हणून आम्ही थोडा विचार केला आणि सेक्युलरिझम ही जी कन्सेप्ट आहे, दलाई लामाचं एक पुस्तक आहे Beyond Religion Ethics for Whole World, म्हणजे सर्व धर्माच्या पलीकडे नैतिकता सर्व जगासाठी.
बाबासाहेबांनी म्हटलं की धम्म म्हणजे नीती आणि दलाई लामा इथिक्स म्हणतात, नैतिकताच म्हणतात. तर ते वाक्य असं करता येईल, beyond religion Dhamma for world, आणि त्याला जोडून आम्ही म्हटलं की beyond world secularism for whole world. याच्या संदर्भातले हे असं का म्हणतो तेवढा संदर्भ सांगतो आणि मी थांबतो. आर्किमिडीज नावाचा एक शास्त्रज्ञ होऊन गेला, आर्किमिडीज. त्यानं तर्फेचा शोध लावला. तरफ म्हणजे काय माहित आहे तुम्हाला? तर्फेचा शोध सोनवणे साहेब माहित आहे? अशी एक लाकडी फळी असते आणि त्याच्यामध्ये टेको असतो, आणि लाकडी लांब फळीला जर टेको दिला तर जास्तीत जास्त वजनाची वस्तू सुद्धा सहजपणे उलटवून टाकता येते. त्याला म्हणायचं तर्फेचे अनेक प्रकार, आणि तो मध्ये असतो त्याला म्हणायचं टेकू. आर्किमिडीजना शोध लावल्यानंतर आर्किमिडीज एकदा म्हणाला, मला जर पृथ्वीच्या बाहेर एक टेकू मिळाला तर मी पृथ्वी उलटवून टाकेन. आता हे आपण इकडे घेऊया. कुठल्याही धर्मात राहून, कुठल्याही धर्मात राहून, कुठल्याही धर्मात राहून कुठल्याही धर्मातल्या माणसाला मुक्त करता येत नाही. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंना मानणाऱ्या समाजापुढे एक प्रश्न असा आहे, या विषयांकातले बऱ्यापैकी लिहिले, काही 2-4 अंक असतील तर जाताना.